नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये कागलच्या राजकारणात मोठी उलथापालथ होताना दिसून येते. चंदगडच्या धर्तीवरच कागलमध्येही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याची खात्रीलायक माहिती समोर आली आहे. पारंपरिक विरोधक मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजीत घाटगे हे एकत्र येऊन ही नगरपालिका निवडणूक लढवणार असल्याची खात्रीलायक वृत्त समजून येत आहे. याबाबत मुंबईत दोन्ही नेत्यांची एकत्र बैठक झाली असून आज दुपारी याची अधिकृत घोषणा होणार आहे. कागलच्या या अनोख्या युतीनंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची ही जिल्ह्यातली दुसरी घटना असणार आहे. यामुळे आगामी काळात जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वेगळं वळण लागणार हे निश्चित.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.